नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सहा फेब्रुवारी, वार mangalwar आणि आज आलेले आहेत षटतिला एकादशी. वर्षातून एकूण चोवीस एकादशी येतात आणि प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे अगदी वेगवेगळं आहे आणि या षटतिला एकादशीचं महत्त्व हे इतर एकादशींपेक्षा अधिकच सांगितलं गेलेलं आहे. यामुळे आपल्याला आज भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे, सोबतच त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. जसे की त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत, पिवळे नैवेद्य त्यांना अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर हळदी हळदीचा टिळक त्यांना लावायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीला हळदीचा टिळक लावायचा आहे. त्याचबरोबर आज या एकादशीला तिळाचं महत्त्व हे अतिशय आहे, यामुळे त्यांना आपल्याला आवर्जून तीळ अर्पण करायचे आहेत आणि तीळ अर्पण करताना आपली इच्छा मनोमन व्यक्त करायची आहेत. आज जर तुम्ही तीळ अर्पण करताना तुमची इच्छा व्यक्त केली तर आवर्जून तुमची इच्छापूर्ती होईल, मनोकामना पूर्ण होतील. तसेच या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे घरातील भांडणे, आजारपण, दारिद्र्य, अडचणी, नजरदोष, वाईट शक्ती हे नष्ट होईल आणि यामुळेच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. घरातले सर्व दोष, अडचणी, वास्तुदोष, त्याचबरोबर पितृदोष दूर करण्यासाठी कापराचे उपाय हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. कापूर जाळल्याने वातावरणात सकारात्मकता येते आणि त्यामुळे आपण पूजेमध्ये कापूर हा वापरत असतो. त्याचबरोबर कापूर जाळून आरती जर केली तर असं म्हणतात की ते अत्यंत शुभ मानलं जातं. घरामध्ये रोज कापूर जाळल्याने सुद्धा अनेक फायदे जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये दिसून येतात. त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण राहते आणि घरातील सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती ही दूर होते. सोबतच सांगितल्याप्रमाणे सगळे वास्तुदोष सुद्धा दूर होतात आणि त्याचबरोबर हा कापूर जाळल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आर्थिक समस्या सुद्धा नष्ट होतात असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला आज या एकादशीच्या दिवशी हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आईची मुलांची असेल किंवा घरामध्ये इतर सदस्यांमध्ये भांडणं जी आहेत तर ती होत असतील, वारंवार काही पैशांच्या अडचणी येत असतील किंवा इतर कुठल्या अडचणी येत असतील, काही नजरदोष लागलेले आहेत, यामुळे घरातले व्यक्ती वारंवार आजारी पडतायत, मुलं किरकिर करतायत, पैसा टिकत नाही, घराची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, आपल्या पतीची प्रगती होत नाही, कुठेतरी प्रगती यांची खुंटलेली आहेत, तर यासाठी तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा हा दिसून येईल. तर हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा नंतरनं करायचा आहे. सहा नंतरनं तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात किंवा तुम्ही पाच वाजल्यानंतर सुद्धा हा उपाय करू शकतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे तीळ. काळे आणि पांढरे असे तुम्हाला दोन प्रकारचे थोडे थोडे तीळ घ्यायचे आहेत किंवा तुमच्याकडे पांढरे तीळ आहे परंतु काळे नाही किंवा काळे आहे तर पांढरे नाही, एकाच प्रकारचे असतील तरीही घ्या, दोन प्रकारचे तीळ असतील दोन्ही प्रकारचे थोडे थोडे तुम्हाला तीळ घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जी पिवळी मोहरी असते ना ती थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर थोडीशी काळी मोहरी तुम्ही घेतली तरीही चालेल. यानंतर या दोन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. लहान मुलं किरकिर करत असतील, आजारी पडत असतील त्यांच्यावरून आवर्जून उतरवा. घरातली एखादी व्यक्ती अगदी छोट्या गोष्टीवरनं जर हायपर होत असेल, चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवायचे आहेत. आजारी असणाऱ्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला या दोन वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. यानंतर एक मातीची पंती घ्यायची किंवा कापूर जाळायचं भांडं घ्यायचं. प्रयत्न करा की तुम्ही पंतीच घेशाल. यानंतर ना या पंतीमध्ये तुम्हाला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. या वड्यांवर थोडंसं तूप तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर ही जी दोन वस्तू आहेत तीळ आणि मोहरी ही, ही सुद्धा तुम्हाला त्यावरती टाकायची आहेत. सोबतच दोन लवंगा तुम्हाला यामध्ये टाकायच्या आहेत आणि दोन वेलदोडे म्हणजे वेलची तुम्हाला टाकायचे आहेत आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित कुठे करायचं तर आपल्या देवघरासमोर तुम्हाला सर्वप्रथम प्रज्वलित करायचं. प्रज्वलित करत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा. प्रज्वलित केल्यानंतर हे भांडं तुम्हाला हातात घ्यायचं आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला ते फिरवायचं आहे. आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा घेऊन जायचं आहे, तेथे सुद्धा काही वेळासाठी तुम्हाला ठेवायचं आहे. आणि यानंतर हे थंड झालं की यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपल्या घराचा जो उंबरठा असतो ना त्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन ज्या प्रकारे आपण करतो त्या प्रकारे तुम्हाला लेपन करायचं आहे. त्याचबरोबर पाणी टाकायच्या अगोदर ती राख असते त्या राखेचा एक एक टिळक आपल्या घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या कपड्यावरती तुम्हाला नक्की लावायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरातली सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष हे नष्ट होतात आणि यामुळे आपल्या घरात भांडणं होत नाही आणि घराची, मुलांची, पतीची सुद्धा प्रगती होत असते. तर असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये नवरा आणि बायकोची भांडणं होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या दिवशी माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला दोन लवंग अर्पण करायचे आहेत. नवऱ्याने एक लवंग ठेवायचा आणि बायकोने एक लवंग ठेवायचा. लवंगाची जोडी तुम्हाला अर्पण करायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला दोन कापराच्या वड्या घेऊन ती जाळायच्या आहेत. देवघरासमोरच तुम्हाला जाळायच्या आहेत. यामुळे नवरा बायकोमधील भांडणं जी आहेत ना ती कुठेतरी थांबतात, कमी होतात आणि त्यांच्या नात्यांमध्ये गोडावा हा निर्माण होतो. त्याचबरोबर घरामध्ये बरकत आणि धन येण्यासाठी पैसा टिकत नसेल तर रात्री तुम्हाला झोपण्यापूर्वी काय करायचं आहे, एक चांदीच्या भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पाच लवंगा आणि दोन कापराच्या वड्या टाकून जाळायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती ही टिकून राहते आणि कधीही धनधान्याची कमतरता ही आपल्याला भासत नाही. त्याचबरोबर घरामध्ये इतर व्यक्तींची वारंवार भांडणं होत असेल, आपण ज्या ठिकाणी झोपतो त्या ठिकाणी आपल्याला चांगली झोप लागत नसेल, घरामध्ये अडचणी असतील तर अशावेळी तुम्हाला काय करायचं, आपल्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये दोन कापराच्या वड्या या एका वाटीमध्ये ठेवायच्या. त्या वितळल्यानंतर पुन्हा तुम्हाला दोन दुसऱ्या कापराच्या वड्या तिथे ठेवायला सुरुवात करायची आहे. यामुळे नक्कीच यासारख्या समस्या या दूर होईल, सोबतच तुम्हाला चांगली झोपसुद्धा लागेल. तर पहा, असे छोटे छोटे उपाय जर आपण आपल्या घरामध्ये जर केले तर नक्कीच आपल्या सगळ्या अडचणी दूर होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.